उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज Karad दौऱ्यावरती आहेत. पण अजित पवारांच्या दौऱ्यामुळे प्रशासनातल्या झोपी गेलेल्या अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ सुरू झाली आहे. कारण गेले कित्येक दिवस रस्त्यांवरचे खड्डे बुजवण्याची मागणी करून सुद्धा दुर्लक्ष करणारे अधिकारी आता जागे झालेत. विमानतळ ते वारुंजी फाट्यावरच्या रस्त्यावरचे खड्डे भल्या पहाटेच बुजवण्यात आले. अजित पवारांच्या दौऱ्याच्या काही तास आधीच रस्त्याची डागडुजी करण्यात आली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ही दृश्य आपण सध्या Saam TV वरती पाहतोय. अजित पवारांचा धाक म्हणून की काय प्रशासनाला जाग आली आहे, धावपळ झाली आहे आणि Karad मधील रस्ते जे आहेत, खड्डेमय रस्ते जे होते ते आता गायब झालेले आहेत. अजित पवारांनी यावरून खडसावू नये म्हणून कदाचित प्रशासनानं हे पाऊल उचललंय. मात्र गेली अनेक दिवस जे आहे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय, त्यावेळी यावरती दुर्लक्ष झालं होतं.